नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले हे free ऍडव्हान्स क्लास चालू आहे. तर free ऍडव्हान्स क्लासमध्ये मी आज तुम्हाला इथे जरदोशीचं वर्क शिकवणार आहे. तर इथे मी जरदोशी घेतलेली आहे आणि बारीक जरदोशी घेतलेली आहे. आता जरदोशीमध्ये खूप सारे प्रकार आहे, मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेलं आहे. जरदोशी बारीक आहे, मोठी आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या कलरसोबतही ती अवेलेबल आहे. तर तुम्हाला हवी तशी तुम्ही इथे जरदोशी वापरू शकता. आता आपण जेव्हा 3D work करतो, 5D work करतो, त्यामध्ये जरदोशीचा खूप मोठ्या प्रमाणात वाटा असतो. ठीक आहे, जरदोशी आणि कट्स पाईप हे खूप मोठ्या प्रमाणात असतं. तेच वर्क 5D आणि 3Dमध्ये ओळखलं जातं, त्याचबरोबर सिल्क थ्रेडचंही. तर आज मी तुम्हाला जरदोशीचं वर्क शिकवणार आहे. वर्क म्हणजे फ्लावर शिकवणार आहे, कशा प्रकारे करायचं आहे. तर या अगोदर पण मी तुम्हाला एक फ्लावर शिकवलेला आहे जरदोशीपासून. तर आज पण मी तुम्हाला एक थोडं मोठं फ्लावर आहे ते शिकवणार आहे. तर त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच मिळेल. आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि इतर ज्या आपल्या मैत्रिणी आहेत ज्यांना खरंच आरिवर्क करण्याची खूप इच्छा आहे परंतु काही कारणास्तव बाहेर जाता येत नाही, काहींचे छोटे बाळ असतात, बऱ्याच काहींना वेगवेगळे प्रॉब्लेम असतात, काहींना परमिशन नसते घराच्या बाहेर जाण्याची, तर अशा ज्या ताई आहेत त्यांच्यासोबत हे शेअर करा हे व्हिडिओ, म्हणजे त्यांनाही याचा पुरेपूर उपयोग घेता येईल. तर चला मग आज आपण आपलं जे हे वर्क आहे ना याला सुरुवात करूया. तर वर्क करण्यासाठी मी इथे जरदोशी घेतलेली आहे आणि तुम्हाला आता ही जवळून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे ही जरदोशी आहे. आता जरदोशी कशी घ्यायची, कलर जाऊ नये म्हणून कुठली घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, याच्या अगोदरही सांगितलेलं आहे आणि आजही सांगते. तर बघा, कलर जाऊ नये आणि व्यवस्थित जरदोशी कशी ओळखायची, तर पूर्ण अशी गोल्डन कलरची जी जरदोशी असते ती अजिबात घ्यायची नाही, मॅट फिनिशिंगमध्ये घ्यायची. किंवा आता ही बघा, ही पूर्ण गोल्डन नाही आहे, आता ही थोडीशी पांढरट कलर आहे याचा, त्याच्यामुळे याचा कलर लवकर जाणार नाही. ठीक आहे, तर अशी मी इथे जरदोशी घेतलेली आहे. जरदोशीमध्ये वेगवेगळे कलरही आहे, म्हणजे काय होतंय ना, जरदोशीचा कलर जात नाही. गोल्डन कलरची आपण जेव्हा जरदोशी किंवा कुठलाही सामान असो आपलं अरिवर्कचं गोल्डन कलरचं जर घेतलं तर त्याचा लगेच कलर जातो, ते काळे पडतात. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे हे सामान थोडंसं पारखून घ्यायचं आहे, कुठलंही सामान असो. त्याचबरोबर जर कुणाला हे अरिवर्कचं सामान हवं असेल तर वरती दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज करा, ज्यांना कुणाला सामान हवं असेल अरिवर्कचं पूर्ण स्टँड रिंग सहित.
त्याचबरोबर आपले 3D पिकॉकचे वर्कशॉप चालू आहे. ज्यांना कोणाला हे 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे तर 28 तारखेपासनं सेकंड बॅच चालू होत आहे. ज्यांना कोणाला 3D पिकॉकचं वर्कशॉप करायचं आहे त्यांनी वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. आता ज्या कोणी नवीन आहे आणि अजून तुम्ही जर बेसिक क्लास केले नसतील तर बघा आपल्या चॅनलवरती बेसिक क्लास संपूर्ण फ्रीमध्ये आहे. याच्या अगोदर त्याची सेपरेट प्लेलिस्ट आहे, 40 दिवस आहे बेसिक क्लासचे. त्यामध्ये मी तुम्हाला सगळं हे अरिवर्कचं सामान जे आहे हे कशा प्रकारे कुठल्या क्वालिटीचं घ्यायचं, कसं घ्यायचं ते सांगितलेलं आहे. चेन स्टिच कशी टाकायची, हँडवर्क शिकवलेलं आहे आणि पूर्ण आरिवर्क बेसिक आरिवर्क शिकवलेलं आहे. ज्यांना कोणाला बेसिकपासून शिकायचं आहे तर अगोदरचे क्लास बघा, म्हणजे तुम्हाला आत्ता हे ऍडव्हान्स चालू आहे ना हे पण कळतील. ठीक आहे, तर चला मग आता आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे याला सुरुवात करूया. तर बघा इथे मी जरदोशी घेतलेली आहे आणि हातशिलाईमध्ये धागा भरून घेतलेला आहे. तर आता हे फ्लावर जे आहे ना आपल्याला हातशिलाईचाच उपयोग करायचा आहे इथे. तर बघा अशा या साईजमध्ये आपल्याला हे असे तुकडे करून घ्यायचे आहे जरदोशीचे. बघा असं जोडून घ्यायचं आणि इकडनं कट करून घ्यायचे, असे एकसारखे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला जरदोशीचे. तर मी इथे काही तुकडे करून घेतलेले आहे जरदोशीचे, बघू शकता. आता लहान मोठे तुम्हाला जसं फ्लावर बनवायचं आहे तसं तुम्ही लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता. इथे तुम्हाला जर छोटं हवं असेल तर छोटे तुकडे घ्या थोडेसे आणि मोठं हवं असेल तर मोठे तुकडे घ्या. आता मी इथे मोठे तुकडे घेतलेले आहे कारण हे तुम्हाला व्यवस्थित दिसावं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी हे थोडेसे मोठे तुकडे घेतलेले आहे. आता एका तुकड्याचे तुम्ही दोन तुकडे करून त्याचं फ्लावर बनवू शकता, तेव्हा ते छोटं होईल आणि सुंदर दिसेल. त्याचबरोबर बघा इथे मी टिकली घेतलेली आहे. आता टिकली पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो कलर आवडतोय ना टिकलीचा तो घ्यायचा आहे. तर मी इथे हा कलर घेतलेला आहे. याच्यापेक्षा मोठ्या पण टिकल्या मिळतात, तुम्ही मोठी पण वापरू शकता. तर ही खूप छोटी आहे, ठीक आहे, तर मोठी पण वापरू शकता तुम्ही वापरायची असेल तर, किंवा मग छोटी असेल तर छोटी पण वापरू शकता. आणि हे बघा अशा प्रकारे ही मोठी साईज आहे, ठीक आहे. आता हिच्यापेक्षाही अजून मोठी आहे आणि ही हिच्यापेक्षा छोटी आहे, बघू शकता इथे दिसत असेल तुम्हाला. बघा हिच्यापेक्षा ही छोटी आहे आणि हिच्यापेक्षाही अजून मोठी आहे, ती माझ्याकडे नाही आहे. तर आता इथे आपण फ्लावर कसं बनवायचं ना ते बघूया. तर अगोदर आपली जी अरिवर्कची सुई आहे ती घ्यायची आहे आणि हा साधा थ्रेड घेतलेला आहे. तर बघा इथे आपण हे फ्लावर बनवून घेऊया. तर हे बघा इथनं मी हा धागा वरती काढलाय आणि बघा याच्यामध्ये हा मोती घातलाय मी आता. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जो मोती घालायचा आहे तो घालू शकता.
मोती टाकून झाल्यानंतर आवडीच्या कलरचे शुगर बीट्स घ्यायचे आहे. तुम्हाला जो कलर आवडतो किंवा तुमच्या ब्लाऊजला जो सूट होईल तो कलर घ्यायचा आहे शुगर बीट्सचा. आता मी इथे गोल्डन कलरच घेतलेला आहे आणि अशा प्रकारे दोन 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 हे फिक्स करून घ्यायचे आहे. जसं की आपण बुट्टी टाकतो त्या प्रकारेच हे टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने. आता इथे आपली ही बुट्टी कंप्लीट झालेली आहे. बुट्टी कंप्लीट झाली म्हणजे काय करायचं आहे, आपला हा धागा एकतर गाठ देऊन घ्या किंवा हा जो शेवटचा शुगर बीट्स आहे ना याच्यामध्ये हा धागा अशा प्रकारे गुंतवून खालच्या बाजूने ओढून घ्यायचा, खेचून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने मी इथे बुट्टी टाकून घेतली आणि आता ही सुई घ्यायची आहे आपल्याला बघा. आणि सुई घेतल्यानंतर हे बघा इथनं मी वरती काढली सुई. ठीक आहे, सुई वरती काढून घेतली, पूर्ण धागा वरती काढून घेतला. आता सुईमध्ये आपल्याला हा जो जरदोशीचा तुकडा आहे ना हा घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, बघू शकता. आणि आता इथेच जिथनं आपण हे धागा काढला आणि त्याच्या शेजारून खाली घालायचा आहे अशा पद्धतीने, बघू शकता. आता तिथून वरती काढल्यानंतर काय करायचंय, याचा टोक बघा हा जो गोल झालाय ना याच्या टोकातून आपल्याला सुई वरती काढायची. हे बघा इथनं वरती काढली, टिकली घ्यायची एक आपल्याला आणि हे बघा टिकली टाकली अगोदर आणि त्यानंतर हा जरदोशीचा जो आपण पाकळी बनवली ना ती टाकली, बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, आणि परत आपल्याला टिकलीचा जो होल आहे ना त्याच्यातूनच धागा खाली घालायचा आहे अशा पद्धतीने, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण पॅक करून घ्यायचं. आता दुसरी पाकळी बनवून घेऊया आपण. दुसरी पाकळी पण आपल्याला सेम तशीच बनवायची आहे.
अशा प्रकारे जरदोशी टाकून घ्यायची आणि परत तिथेच जिथनं आपण धागावरती काढलाय तिथेच खाली घालून घ्यायची. ठीक आहे, टिकली घ्यायची. अगोदर टिकलीतून वरती काढले सुई आणि नंतर या गोल रिंगमधून परत टिकलीचा जो होल आहे त्याच्यातून खाली घालायची. बघा, अशाच प्रकारे आपल्याला हे पूर्ण फ्लावर बनवून घ्यायचं आहे. तर बघा, अशाच पद्धतीने आपल्याला हे पूर्ण फ्लावर जे आहे ना ते बनवून घ्यायचं आहे. जरदोशी थोडीशी बारीक आहे त्याच्यामुळे सुईतनं ती लवकर जात नाही, त्याच्यामुळे अशी जर जरदोशी बारीक घेतली तर सुई जी आहे ना ती थोडीशी बारीक वापरा. तर बघा, अशा पद्धतीने इथपर्यंत फ्लावर मी बनवून घेतलंय. आणि हे बघा, जिथनं आपण सुईवरती काढली तिथेच खाली घालायची, म्हणजे पाकळी जी आहे ना ती व्यवस्थित दिसते. आता इथे टिकली लावण्याची दुसरी पद्धत दाखवते मी तुम्हाला. अगोदर इथे वेगळी पद्धत दाखवली, आता इथे दुसरी पद्धत दाखवते. तर आपण काय केलं, अगोदर टिकली घेतली होती इथे, ठीक आहे. आता तसं नाही करायचं. आता बघा, तर तुम्ही या दोन पद्धतीने टिकली लावू शकता. अगोदर मी सुई काढून घेतली इथनं आतल्या बाजूने आणि त्यानंतर टिकली घेतली. थोडंसं अलीकडे ओढून घ्यायचं आणि टिकलीचा जो होल आहे त्याच्यातून सुई खाली घालायची, असं खेचून घ्यायचं. अशा प्रकारे या दोन्ही प्रकारे तुम्ही टिकली लावू शकता. बघू शकता, जिथनं सुई आपण बाहेर काढली तिथेच आतमध्ये घालायची, टिकली घ्यायची, सॉरी अगोदर सुई वरती काढायची आणि त्यानंतर टिकली घेऊन पॅक करायचे.
अशा पद्धतीने बघा. आता दोन पाकळ्या मी अशा शिकवल्या तुम्हाला आणि दोन पाकळ्या अशा शिकवल्या. तर अशा प्रकारे हे सुंदर असं जरदोशीचं फ्लावर तयार झालंय. आता तुम्ही हे फ्लावर बनवताना थोडीशी छोटी साईज घ्यायची, म्हणजे ही जी एक तुकडा घेतलाय ना याचे दोन तुकडे करून घ्यायचे. दाखवते मी तुम्हाला, एक पाकळी करून दाखवते याची पण. तर हे बघा अशा प्रकारे दोन तुकडे करून घ्यायचे आणि इकडे सेपरेट पाकळी करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल छोटी पाकळी कशी दिसते ते. हे बघा आता इथनं सुई काढली बाहेर, परत जिथनं काढली वरती तिथेच खाली घालायची. आणि टिकली घ्यायची. आता टिकली घेऊ शकता किंवा मोती पण वापरू शकता तुम्ही, ते तुम्हाला जर जे आवडत असेल ते वापरू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने छोटी पाकळी. आता ही मोठी पाकळी झाली, ही छोटी पाकळी झाली. बघा सुंदर अशी तयार झाली. आता हिच्यापेक्षाही अजून जर छोटी करायची असेल तर अजूनही तुम्ही छोटी करू शकता. बघा आता एवढी पण तुम्ही इथे पाकळी करू शकता, म्हणजे छोटे छोटे फ्लावर तयार होतील. तुम्हाला जेव्हा छोटंसं अगदी नाजूकसं डिझाईन हवं असेल तेव्हा तुम्ही छोटं पण इथे करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे जरदोशीचं कशा प्रकारे फ्लावर बनवायचं आहे, टिकली, मोती, शुगर बीड्स वापरून, जरदोशी वापरून, तर हे शिकवलेलं आहे. नक्की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.